कोल्हा आणि द्राक्षे. कहाणीचा सार. एका दुपारी एक भुकेला कोल्हा जंगलात फिरत होता. चालता चालता त्याला एका वेलीवर लटकलेल्या रसाळ द्राक्षांच्या घोस दिसल्या. त्या पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. कोल्ह्याने द्राक्षे खाण्यासाठी उडी मारली, पण द्राक्षे खूप उंच होती. त्याने पुन्हा जोरात उडी मारली, पण तरीही त्याला द्राक्षांपर्यंत पोहोचता आले नाही. तो सतत प्रयत्न करत राहिला, पण प्रत्येक वेळी अपयशच आले. शेवटी थकून तो म्हणाला, ही द्राक्ष कडवट असतील, म्हणूनच मला ती नको आहेत, आणि कोल्हा तिथून निघून गेला. शिक्षा. जेव्हा काही मिळत नाही, तेव्हा त्याला वाईट म्हणणे सोपे असते. पण आपले प्रयत्न कमी पडले आहेत का, याचा विचार करावा. जर अजून गोष्टी हव्या असतील, तर सांगा. सिंह आणि उंदीर. कहाणीचा सार. एका दाट जंगलात एक सिंह राहत होता. एके दिवशी त्याने एक उंदीर पकडला. उंदराने भीतीने सिंहाला विनंती केली, राजा, कृपा करून मला सोडा. एका दिवशी मी तुम्हाला नक्की मदत करीन. सिंहाला हे ऐकून हसू आले आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनंतर सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो ओरडू लागला, पण त्याला मदत करण्यासाठी कोणीही जवळ आले नाही. तेव्हा तोच उंदीर तिथे आला. त्याने आपल्या लहान दातांनी जाळे चावत चावत फाडले आणि सिंहाला बाहेर काढले. सिंह खूप खुश झाला आणि म्हणाला, माझ्या छोट्या मित्रा, मी तुझी कधीच किंमत केली नव्हती, पण तू खरोखर मोठं काम केलंस. मी तुझा आयुष्यभर ऋणी राहीन. शिक्षा. प्रत्येक जण, लहान असो वा मोठा, उपयोगी ठरू शकतो. कोणालाही कमी लेखू नये. जर अजून गोष्टी हव्याशा वाटत असतील, तर नक्की कळवा. उंदीर आणि त्याचे उड्डाण. एका दाट जंगलात उंदरांचा एक गट राहत होता. ते नेहमीच जमिनीवर राहायचे आणि वरच्या झाडांकडे पाहून आश्चर्य करायचे. उंदीर आपल्या उडण्याच्या कल्पनेवर हसायचे. पण एक छोटा उंदीर, ज्याचे नाव चिकू होते, नेहमीच स्वप्न पाहायचा आकाशात उडण्याचे. एक दिवस चिकूने ठरवले की तो उडण्याचा प्रयत्न करणार. त्याने जंगलात जाऊन पानं, फांद्या आणि कापडाचे छोटे तुकडे गोळा केले आणि त्यातून पंख बनवले. सगळे उंदीर त्याच्यावर हसले, पण चिकू ठाम होता. चिकूने एका उंच झाडावर चढून आपले पंख घातले.
त्याने विचार केला, जर मी प्रयत्न केला नाही तर मला कधीच कळणार नाही. धीर एकवटून तो उडी मारतो आणि पंख हालवायला सुरुवात करतो. सुरुवातीला तो जमिनीच्या दिशेने खाली जातो, पण हळूहळू त्याचे पंख काम करू लागतात आणि चीकू हवेत झेपावतो. सगळे उंदीर आश्चर्यचकित होऊन त्याला पाहतात. चीकूने आकाशात उडत असताना खूप आनंद घेतला. त्याने सर्व उंदरांना दाखवले की स्वप्न बघण्याची आणि ती पूर्ण करण्याची हिंमत असली पाहिजे. शिक्षा: आपण स्वप्न पाहण्याचे धाडस करावे, कारण प्रयत्न केल्याशिवाय काहीही शक्य होत नाही. जर अजून गोष्टी हव्या असतील तर सांगा.